नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, गव्हर्मेंट जॉब अपडेट या यूट्यूब चॅनलवर आपले खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये एका नवीन भरतीबद्दल अपडेट आपण आज येथे बघणार आहोत, ज्यामध्ये लिपिक अर्थात क्लर्क पदासाठी कायमस्वरूपी नोकरी संदर्भात या ठिकाणी नवीन जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. त्यासाठी टायपिंगची गरज नाही आहे. तुमच्याकडे कोणतीही पदवी असेल तर तुम्ही येथे अर्ज करू शकणार आहात आणि महाराष्ट्रामध्येच तुम्हाला नोकरीचे ठिकाण देखील मिळणार आहे. काय आहे संपूर्ण माहिती जाणून घेऊया आजच्या व्हिडिओमध्ये. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. ही जी जाहिरात आहे ती जनकल्याण सहकारी बँक लिमिटेड यांच्यामार्फत निघालेली आहे. अर्थातच ही एक शेड्यूल बँक आहे, तर तुम्हाला येथे सॅलरी बेनिफिट्स व इतर गोष्टी या चांगल्या प्रकारे मिळू शकतात. एक स्टेबल जॉब हवा असेल तर तुम्ही नक्कीच प्रयत्न करू शकतात. यात सर्वात महत्त्वाचं म्हणजे रिक्रुटमेंट प्रोसेस जी आहे ती I B P S मार्फत पार पाडली जाणार आहे. तर सिलेक्शन क्रायटेरिया काय असणार आहे ते आपण बघून घेऊया. पहिले तर बघूया टाईम, एक्झाम डेट वगैरे, फॉर्म भरण्याची last date, online registration application start हे नऊ मेपासून चालू झालेलं आहे आणि याची फॉर्म भरायची लास्ट डेट ही अठ्ठावीस मे दोन हजार पंचवीस असणार आहे. कारण थोडेच दिवस उरले, लवकरात लवकर तुम्ही फॉर्म भरून घ्यायचा आहे. आता ही जी भरती आहे ही क्लर्क पदासाठी भरती निघालेली आहे. इथे एज लिमिट हे मॅक्सिमम तीस वर्ष पाहिजे, ते तुमचं एक चार दोन हजार पंचवीसपर्यंत असलं पाहिजे. ते तुम्ही तुमच्या वयानुसार कॅल्क्युलेट करून घ्या. पुढे एज्युकेशनल क्वालिफिकेशन जर बघितलं तर first class graduate or graduate in banking or insurance, post graduate with minimum fifty five percent marks at graduation exam or graduate and having three years of experience in banking. जर तुमच्या ग्रॅज्युएशनमध्ये बँकिंग ऑर इन्शुरन्स हा सब्जेक्ट असेल तर त्याच्यामध्ये तुम्हाला कमीत कमी पंचावन्न टक्के मार्क्स असले पाहिजे, नाहीतर मग तुम्हाला तीन वर्षाचा बँकिंगमध्ये एक्सपिरियन्स हा असला पाहिजे. जर तुमचे पहिले इथे आता सिलेक्शन तुमचं कसं होणार आहे ते ब बघूया. पहिले तुमची इथे रिटन टेस्ट होईल, त्यानंतर ग्रुप डिस्कशन होईल आणि नंतर मग पर्सनल इंटरव्ह्यू हा होणार आहे. पुढे इथे government M S C I टीचं जे सर्टिफिकेट हे ही हे रिक्वायर्ड आहे, ते तुम्हाला ते तिथे त्यांना सबमिट करायचं आहे. जर तुमच्याकडे नसेल तर ते जॉईन झाल्यानंतर तुम्हाला सहा महिन्यामध्ये द्यायचं आहे. पुढे आपण बघूया तुमचा एक्झाम पॅटर्न जर बघितला तर येथे बघा, तुम्ही बघू शकताय, तुम्ही जर बँकिंगची तयारी करत असाल तर तुम्हाला माहिती तेच सब्जेक्ट, तोच सिलेबस इथे असणार आहे. त्यामध्ये बघा, रिजनिंग आहे, इंग्लिश लँग्वेज आहे, न्यूमेरिकल ॲबिलिटी आहे, जनरल अवेअरनेस आहे, कम्प्युटर नॉलेज आहे, असे टोटल दोनशे मार्क्स तुमचा पेपर असणार आहे. इथे दोनशे प्रश्न असणार आहेत, दोनशे मार्क्ससाठी हा तुमचा पेपर असणार आहे आणि हा पेपर फक्त इंग्लिश लँग्वेजमध्येच होणार आहे. त्यासाठी तुम्हाला येथे टोटल एकशे वीस मिनिट टाइम त्यांना त्यांच्याकडून देण्यात आलेला आहे. आता इथे एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे व्हॅकन्सी किती आहेत ते इथे मेन्शन केलेलं नाहीये, तर त्यांच्या रिक्वायरमेंटनुसार ते तितकेच कॅन्डिडेट त्या ठिकाणी घेतील. पुढे जर फी जर बघितली तुम्ही तर येथे तुम्हाला येथे तुम्ही बघू शकता, यासाठी फी जी आहे ते तुम्हाला सातशे पन्नास रुपये including G S T, examination all वगैरे सगळं इन्क्लूड करून सातशे पन्नास ही परीक्षा फी असणार आहे. ते तुम्ही ऑनलाईन कॅश कसेही तुमच्या याच्याप्रमाणे तुम्ही करू शकता. डेबिट कार्ड, रुपये, व्हिसा, मास्टर कार्ड वगैरे, credit card, internet banking, cash, mobile wallets वगैरे इथून तुम्ही करू शकणार आहात. तर बघा मित्रांनो, तुमच्यासाठी एक चांगली कायमस्वरूपी नोकरीची खूप चांगली संधी येथे तुम्हाला मिळत आहे. तर तुम्ही फॉर्म भरू शकताय. इथे बघा, त्यांनी त्यांची ऑनलाईन वेबसाईट दिलेली आहे, तेथे जाऊन तुम्ही ऑनलाईन फॉर्म भरू शकणार आहात. तर व्हिडिओ कसा वाटला मित्रांनो? अशाच नवनवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. जय हिंद.